एक पाव पावटा घेतला आहे. या सर्व हिरव्या शेंगातील बी पावटा काढून या भांड्यात टाकूया. या हिरव्या पावट्याची भाजी खूप छान बनते. संपूर्ण पावटा सोलून त्यातील दाणे काढून झालेले आहे. यामध्ये पाणी टाकूया. यानंतर मी घेतलेली आहे ही एक पाव ताजी छोटी वांगी. विळीने या पद्धतीने सर्व वांगी चिरून त्याच्या फोडी करूया. वांगी चिरून झाल्यावर लगेचच पाण्यात टाकूया. चिरून झाल्यानंतर संपूर्ण वांग्याच्या फोडी पाण्यात टाकलेल्या आहेत. आतील बी काळे न पडण्यासाठी थोडंसं मीठ टाकून ते पाण्यात मिसळूया. 2 बटाटे साळून चाकूने त्याच्या फोडी करूया. या बटाट्याच्या फोडी देखील पाण्यात टाकूया. आजची आपली ही भाजी खूपच मस्त बनणार आहे, त्यामुळे व्हिडिओचा कोणताच पार्ट मिस नका करू. संपूर्ण बटाट्याच्या फोडी पाण्यात टाकून झालेल्या आहेत. आता नेक्स्ट एक कांदा आणि एक टोमॅटो घेतला आहे बारीक चिरण्यासाठी. मस्तपैकी कांदा आणि टोमॅटो चाकूने छान बारीक कट करूया. हा बारीक चिरलेला कांदा या प्लेटमध्ये टाकूया. टोमॅटो चिरायला घेऊया. टोमॅटो पण आपण छान बारीक कापलेला आहे. हा बारीक कापलेला टोमॅटो या प्लेटमध्ये टाकूया. भाजीसाठी लागणारे मसाला वाटण्यासाठी घेतलेले साहित्य बघूया. 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या, अशी कट केलेली 2 ते 3 हिरवी मिरची, आवडीप्रमाणे कोथिंबीर, 1 इंच आल्याचे छोटे छोटे केलेले तुकडे, 1 चमचा धने आणि खोबऱ्याचे काप अंदाजे पाववाटी असतील. आपण ही सर्व भाजीची पूर्वतयारी करत आहोत. अजून एक्झॅक्ट भाजी बनवायची बाकी आहे. गॅस चालू करून अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे चमच्याने खालीवर करत छान खमंग कडक भाजूया. शेंगदाणे मस्त असे कडक खमंग भाजून झालेले आहे. हे कडक खमंग भाजलेले शेंगदाणे थंड होण्यासाठी प्लेटमध्ये काढूया. कढईमध्ये 2 वगळी तेल टाकूया. तेल तापताच त्यात आपण या बटाट्याच्या फोडी तळून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. चवीप्रमाणे मीठ टाकूया. उलथणीने बटाट्याच्या फोडी खालीवर करूया. 5 ते 7 मिनिटांसाठी कढईवर झाकण ठेवूया. 5 ते 7 मिनिटांनंतर कढईवरील झाकण बाजूला करूया. वा, खूपच छान बटाट्याच्या फोडी छान खरपूस लालसर तळलेल्या आहेत. उलथणीने फोडी खालीवर करूया. बटाट्याच्या फोडी शिजल्या आहेत का नाही ते बघूया. उलथणीने बटाट्याची फोड सहज कट झालेली आहे. आता या शिजलेल्या आणि छान खरपूस तळलेल्या बटाट्याच्या फोडी बाजूला प्लेटमध्ये काढूया. वरून क्रिस्पी आतून सॉफ्ट या तळलेल्या बटाट्याच्या फोडी अशाच देखील खायला खूपच मस्त लागतात. पण आता इथे आपण याची भाजी बनवणार आहोत. आता यानंतर तळायला घेऊया या वांग्याच्या फोडी. वरून चवीनुसार मीठ टाकूया. वांग्याच्या फोडी उलथणीने खालीवर करतेवेळी गॅसची फ्लेम मोठी ठेवूया. फोडी खालीवर करून झाल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम करून 3 ते 4 मिनिटांसाठी कढईवर झाकण ठेवूया. 3 ते 4 मिनिटांनंतर कढईवरील झाकण बाजूला करूया. वाफेतच वांग्याच्या फोडी छान मऊ झालेल्या आहेत. या फोडी पण तळल्यानंतर या सेम प्लेटमध्ये काढूया. नेक्स्ट तळायला घेऊया हिरवा ताजा पावटा. चवीनुसार मीठ टाकूया.
आता हा पावटा उलथणीने खालीवर करूया. पावटा उलथणीने खालीवर केल्यानंतर तो शिजण्यासाठी कढईवर मीडियम फ्लेमवर झाकण ठेवूया. 3 ते 4 मिनिटांनंतर कढईवरील झाकण बाजूला करूया. उलथणीने मिक्स करूया. तुम्ही बघू शकता पावटा देखील आपण छान मऊ शिजून घेतलेला आहे. हा छान मऊ शिजलेला आणि तळलेला पावटा या प्लेटमध्ये काढूया. आता आपण भाजी बनवायला घेऊया. त्यासाठी 3 वगडी तेल टाकूया. तेल तापलेले आहे. तेल तापताच तेलात टाकूया अर्धा छोटा चमचा जिरं, पाव छोटा चमचा हिंग, अर्धा छोटा चमचा हळद आणि 9 ते 10 कढीपत्त्याची पाने. हे सर्व साहित्य मीडियम फ्लेमवर 1 मिनिटभर छान तळल्यानंतर वरून टाकूया हा छान बारीक चिरलेला कांदा. चमच्याने खालीवर करूया. कांदा छान तळल्यानंतर म्हणजे मस्त असा सोनेरी होताच वरून टाकूया हा बारीक कापलेला टोमॅटो. चमच्याने सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करूया. मीडियम फ्लेमवर 1 ते 2 मिनिटभर कढईवर झाकण ठेवूया. तोपर्यंत भाजीसाठी लागणाऱ्या मसाल्याचे वाटण बनवूया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात टाकूया 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या, अशी कट केलेली 2 ते 3 हिरवी मिरची, आवडीप्रमाणे कोथिंबीर, 1 इंच आल्याचे छोटे छोटे केलेले तुकडे, 1 चमचा धने आणि खोबऱ्याचे काप, सुके किंवा ओले कोणतेही घेतले तरी चालतील. अंदाजे पाववाटी खोबऱ्याचे काप घेतलेले आहे. हे साहित्य मी तुम्हाला आधी देखील सांगितलेले आहे. चवीनुसार मीठ टाकून ग्राइंड करूया. भाजीसाठी लागणारा मसाला बारीक वाटून झालेला आहे. 1 ते 2 मिनिट झालेले आहे. कढईवरील झाकण बाजूला करूया. तळलेला कांदा आणि टोमॅटो चमच्याने मिक्स करूया. आता यात टाकूया आपण मिक्सरमध्ये बारीक केलेला मसाला. या मसाल्यामुळे भाजीची ग्रेव्ही खूपच स्वादिष्ट होते. घरगुती कार्यक्रमात अशी भाजी बनवाल तर सर्वांना अतिशय आवडेल. पाहुणे तर तुम्हाला आवर्जून रेसिपी विचारतील. मसाला छान शिजण्यासाठी वरून 1 ते 1.5 कप पाणी ओतूया. चमच्याने मिक्स करूया. आता यात आपण उरलेले मसाले टाकूया. 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा लाल तिखट. चमच्याने मसाला छान मिक्स करूया. मीडियम फ्लेमवर 1 ते 2 मिनिटांसाठी कढईवर झाकण ठेवूया. तोपर्यंत आपण मिक्सरमध्ये बारीक करायला घेऊया हे अर्धी वाटी छान खमंग कडक भाजलेले शेंगदाणे. शेंगदाण्याचा बारीक कूट तयार आहे. 1 ते 2 मिनिटांनंतर कढईवरील झाकण बाजूला करूया. आपला हा मसाला खूपच सुरेख अप्रतिम असा झालेला आहे. चमच्याने मिक्स करूया. पावटा नसेल तर फक्त वांगी बटाट्याची पण अशी भाजी आपण बनवू शकतो. घरगुती कार्यक्रम म्हटला तरी घरचेच पाहुणे आपले बरेचसे असतात, त्यामुळे भाजी चवीला, दिसायला आणि महत्त्वाचं म्हणजे सर्वांना पुरेल इतकी बनवावी लागते. त्यामुळे या मसाल्यात घट्ट ग्रेव्हीसाठी आणि चवीत भर टाकण्यासाठी हा कडक खमंग भाजलेला शेंगदाण्याचा बारीक केलेला कूट या मसाल्यात टाकूया. चमच्याने मिक्स करूया.
मसाला एकजीव होताच वरून 1.5 ते 2 ग्लास पाणी ओतूया. असा मसाला बनवून कितीतरी चविष्ट भाजी आपण बनवू शकतो. उदाहरणार्थ वाटाणा, फ्लावर, उसळ, बटाटा, वांगी, शेवगा, कारले, दोडका कितीतरी रेसिपी बनवता येतील. आपल्या भाजीच्या ग्रेव्हीला छान उकळी आलेली आहे. आता यात आपण हे तळलेले आणि शिजवलेला पावटा आणि बटाटे, वांग्याच्या फोडी टाकूया. मसाला ग्राइंड करतेवेळी मीठ टाकलेले होते, त्यामुळे भाजीत मीठ टाकण्याची आवश्यकता नाही. तरी पण गरज वाटल्यास क्वांटिटीनुसार आणखी मीठ इथे तुम्ही टाकू शकता. चमच्याने भाजी मिक्स करूया. भाजीला उकळी आलेली आहे. भाजीला उकळी आल्यानंतर कमी गॅसवर आणखी 5 मिनिटे भाजी शिजवूया. खूपच भारी, काय सांगू तुम्हाला कसली भारी लागते ही भाजी, बघूनच भूक लागली आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. मग कशी वाटली आजची रेसिपी, आवडली ना? आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. त्याचबरोबर Cook With Deepali YouTube चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी असलेली घंटी दाबून सिलेक्ट ऑल करायला विसरू नका. लवकरच भेटूया नवीन रेसिपीसोबत.